नमस्कार, Abhira's kitchen and craft चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीमध्ये बटाट्याची भजी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते मीडियम आकाराचे दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग सुती कपड्याने पुसून कोरडे करून घ्यायचे. मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चम्मच जिरा, एक चम्मच ओवा, हळद, चवीनुसार मीठ. पीठ तयार करून घेऊया. ओवा थोडा हातामध्ये चोळून घ्यायचा, जिरे, मीठ, हळद, थोडं पाणी टाकून आपण पीठ तयार करून घेऊया. थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं, त्याच्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. पीठ जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. अशा पद्धतीने पीठ तयार झालेले आहे. आपण भजी करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून मी तेल तापत ठेवलेले आहे. आपण भजी तळून घेऊया. दाखवायला लागेल ना. भजी मस्त फुललेली आहे. पलटी करून घेऊया. जी आपली तळून झालेली आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि असेच आपण सर्व भजी तळून घेऊया. भजी बघा आपली किती टम्म फुगलेली आहे. तुम्ही अशीही खाऊ शकता, टोमॅटो केचप बरोबरही खाऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's kitchen and craft चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.